सन्माननीय केशव पारदी यांच्याकडनं खरं तर नागेवाडी या दोन्ही फलंदाजांसाठी एक सुवर्ण संधी आहे. बालचंद्र आणि प्रकाशसाठी तीन षटकारांसाठी दोनशे एक रुपयाचा कॅश प्राईज दिला जाईल. त्यानंतर प्रभाकरजी आगिवला यांच्याकडनं प्रकाशसाठी तीन षटकारांसाठी हजार रुपयाचा कॅश प्राईज दिला जाईल. पहिला चेंडू आपण पाहतोय समोरच्या दिशेला लॉफ करत असताना मिळाली आहे ती सिंगल धाव. स्वतःच आणि संघाचं अकाउंट ओपन करत असताना तुम्हाला पाहायला मिळतील. खरं तर कशेळ विभागातील हे दोन्ही संघ आहेत आणि एकमेकांच्या समोर आज मात्र कोणता संघ टॉप थ्री मध्ये पोहोचणार हे देखील पाहावं लागेल. यावेळेस आपण पुन्हा एकदा पाहतो चांगला फटका, गाप भरपूर मोठी आहे, धावा तितक्या चांगल्या मिळतील. One bounce over the rope मिळतील धावा चार. प्रकाशच्या बॅटमधून एक चौकार तुम्हाला पाहायला मिळाला. पुन्हा एकदा आपण पाहतोय कव्हर पॉईंटच्या मधनं जमिनीला गणगणत फटका भरपूर चांगला तुम्हाला पाहायला मिळाला. दोन धावा या ठिकाणी कंप्लीट करत असताना तिसऱ्या धाव्यासाठी प्रयत्न, परंतु या ठिकाणी आपण पाहतोय बालचंद्र या खेळाडूंना सरळ नाकार दिलाय. दोनच धावा आणि या दोन धावेच्या मदतीने संघाची धावसंख्या जाऊन पोहोचली आहे. दाबी बिनबाद सात ही धावसंख्या पाहायला मिळते. तीन षटकांची लढत आहे. यावेळेस आपण पुन्हा एकदा पाहतो शफल झालेत, चांगला फटका तुम्हाला पाहायला मिळतोय. चेंडू जाईल one two three bounce over the rope मिळतील धावा चार. फलंदाज प्रकाशच्या बॅटमधून प्रकाशसाठी देखील दोन्ही खेळाडूंना तीन षटकार तीन चौकार लगावलेत. तर प्रभाकर आगिवला आणि त्यांच्या साथीनं केशव पारदी यांच्याकडनं तुम्हाला खरं तर बाराशे रुपयाचा कॅश प्राईज असेल. केशव पारदे यांच्याकडनं दोनशे एक रुपयाचा कॅश प्राईज आणि प्रभाकर आगिवला यांच्याकडनं तुम्हाला एक हजार रुपयाचं पारितोषिक दिलं जाईल. चौकार हॅट्रिक कंप्लीट करा किंवा षटकार हॅट्रिक कंप्लीट करा, या दोन्ही फलंदाजांसाठी एक सुवर्ण संधी आहे. आपण पाहतोय पुन्हा एकदा चौकार आलाय फलंदाज प्रकाशच्या बॅटमधून. हा चेंडू आपण पुन्हा एकदा पाहतोय, चांगला फटका तुम्हाला पाहायला मिळतोय. चेंडू जाईल सरळ फाईन क्षेत्रामध्ये, ठोकलाय सरळ षटकार. चला या ठिकाणी पहिल्या पिवनचं षटक समाप्त झालं आणि पहिल्या पिवनच्या षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या धावफलकावरती आपण पाहतोय. खरं तर या जोडीने भरपूर चांगला खेळ कालच्या दिवसामध्ये देखील पाहायला मिळाला. नागेवाडी टीम कालच्या दिवसामध्ये क्वालिफाय झाली, परंतु आज टॉप फायमध्ये हे पाचही संघ तुम्हाला पाहायला मिळतात. एका साईडने वांगणी परिसरातील कुडसावरेवाडी हा संघ पहिल्या दिवसामध्ये क्वालिफाय झाला. त्यानंतर दुसऱ्या दिवसामध्ये आपण पाहिलं मानगावाडी आणि चौधरवाडी त्यांच्या अगेन्स्ट आता फाईट करतोय नागेवाडी टीमच्या बरोबर. हे दुसऱ्या दिवसामध्ये क्वालिफाय झाले. यावेळेस पुन्हा एकदा लेटकर खेळण्याचा प्रयत्न. फर्स्ट मध्ये what fielding आपण पाहिली गेली तर इथून good running between the wicket. या एका धावेनं धावसंख्या धावफलकावरती आपण पाहिलं तर बावीस धावा धावफलकावरती आहे. खरं तर तिसऱ्या दिवसामध्ये नागेवाडी हा संघ आणि चौथ्या दिवसामध्ये हाय पोलमधून लिटिल स्टार धारोळ हा संघ तुम्हाला आज टॉप फाय मध्ये प्रवेश करत असताना पाहायला मिळाला. हा चेंडू आपण पाहतो पुन्हा एकदा लॉंग ऑफला फटका चांगला आहे, परंतु तिकडे क्षेत्ररक्षक होते, त्या फटकासाठी क्षेत्ररक्षक होते आणि टिपली जाईल झेल. One more wicket down. फलंदाज Prakash back to the pavilion. Naveen batsman मैदानाच्या आतमध्ये दाखल झालाय. आपण पाहतोय रामचंद्र या खेळाडूला. प्रकाशसाठी एकदा जोरदार टाळ्या झाला पाहिजे. नागेवाडी संघ भरपूर चांगली फिल्डिंग, भरपूर चांगली बॅटिंग त्यांच्या माध्यमातून पाहायला मिळाली आणि त्यानंतर एक षटकार आणि दोन चौकार त्याच्या बॅटमधून देखील पाहायला मिळाले. परंतु आता तो डगआउटच्या रस्त्यावरती तुम्हाला पाहायला मिळाला आहे. तीन षटकांची देखील ही मॅच आहे, हे देखील लक्षात सुद्धा आपण पाहिलं तर षटक क्रमांक दुसरं प्रगतीपथावरती आहे. गोलंदाज प्रसादचं आपण पाहतोय.
पण आता फुलर लेनचा चेंडू, घुटना टेक और तमाशा देख. बॉल सरळ पाठवलाय मिड विकेट बाउंड्री लाईनच्या पलीकडे या ठिकाणी पाहायला मिळालाय. चांगली फटकेबाजी, तीन षटकार लगावले तर प्रभाकर आगिवला यांच्याकडनं तुम्हाला एक हजार रुपयाचा कॅश प्राईज आपण पाहिलं तर इथून लेझी क्रिकेट पाहायला मिळतोय. खरं तर चांगल्या चेंडूवरती समाचार आणि खराब चेंडूवरती समाचार आणि चांगल्या चेंडूवरती सन्मान देत असताना फलंदाज भालचंद्र तुम्हाला पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा आपण पाहतोय फाईन क्षेत्रामध्ये खेळण्याचा प्रयत्न केला, शॉर्ट फाईन लेग रिजनमध्ये आपण पाहतोय शतरक्षक आहेत आणि तिकडे तुम्हाला एक धाव मिळेल. दुसऱ्या धावेसाठी प्रयत्न बॅकअप आहे, फक्त मिळाले ती एकच धाव आणि दोन षटक या ठिकाणी समाप्त झालेत आणि दोन षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या धावफलकावरती आपण पाहिली तर एक बाद तेहतीस धावा. तर थोडासा इकोदा चला आमच्या कॅमेरामॅनचे आमच्या कॅमेरामॅनच्या खाली एक आमचे लाडके प्रेक्षक आहेत, मी विनंती करेल जो तुम्ही बाउंड्री लाईनचा पट्टा पाहताय प्लीज त्या बाउंड्री लाईनच्या पट्ट्याच्या पाठीमागे थांबा, प्लीज जरा तो सोडा, प्लीज तेवढं सहकार्य करा.
या ठिकाणी आपण पाहिलं तर एक चांगली फटकेबाजी फलंदाज बालचंद्रच्या बॅटमधून देखील चांगली पाहायला मिळते. अद्याप बालचंद्रचा विचार केला तर पाच चेंडूंमध्ये त्यांनी धावा अद्याप बनवल्या गेल्यात, अकरा धावा. चांगली फटकेबाजी करत असताना तुम्हाला पाहायला मिळतो फलंदाज बालचंद्र तुम्हाला पाहायला मिळेल. षटक क्रमांक तिसरं, शेवटचं षटक, अंतिम षटक आहे, स्लगवरचं षटक आणि स्लगवरच्या षटकामध्ये कशा पद्धतीनं बॅटिंग करेल हे देखील पाहावं लागेल फलंदाज बालचंद्र. पहिलाच बॉल आपण पाहतो, मिस्टर अमित स्ट्रोक झालेत, कव्हर पॉईंटच्या मध्ये फिल्डर आहेत आणि टिपली जाईल जाईल फलंदाज होईल बाद. बालचंद्र बॅक च्या वतीनं सहर्ष मनपूर्वक स्वागत आहे. पाच चेंडूवरती पाच षटकार लगावले फलंदाज धनेशनं तर दोन हजार रुपयाचा कॅश प्राईज दिला जाईल. या ठिकाणी आपण पाहतोय निर्धाव चेंडूची सांगता करत असताना एक हार्ड हिटिंग मात्र या नागेवाडी टीमकडनं सातत्याने हा धनेश करत असतो, परंतु या मॅचमध्ये आपण पाहतोय पहिला चेंडू डॉट फेकत असताना गोलंदाज अनंताला आपण पाहतोय. अजूनही चार चेंडू शिल्लक आहेत, तीन षटकार टोका आणि एक हजार रुपयाचा कॅश प्राईज मिळवा सन्माननीय प्रभाकर आगिवला यांच्या माध्यमातून. यावेळी स्लोवर गतीचा बॉल होता, आपण पाहिलं तर स्वतःच्या फॉलोथ्रूमध्ये चेंडू हलवला गेला आणि फलंदाज या ठिकाणी होईल बाद. Dhanesh back to the pavilion. त्यानंतर आपण पाहतोय तीन षटकारांसाठी ओमीसाठी देखील एक सुवर्ण संधी आहे. प्रभाकर आगिवला यांच्याकडनं तुम्हाला एक हजार रुपयाचा कॅश प्राईज दिले जाईल. तीन चेंडूंवरती अठरा धावा बनवल्या तरी देखील तुम्हाला या ठिकाणी एक हजार रुपयाचा कॅश प्राईज दिलं जाईल. अर्थात तीन षटकार आणि तीन चौकार जरी या तीन चेंडूवरती आले तरी देखील एक हजार रुपयाचा कॅश प्राईज दिलं जाईल, याच्यात मात्र शंका नाही आहे. लेफ्ट हँड फलंदाज आपण पाहतो स्ट्राईक एंडवरती या उमेशला आपण पाहतोय.
रामचंद्रसाठी देखील एक सुवर्ण संधी आहे. तीन चेंडूवरती तीन चौकार किंवा तीन षटकार लगावले तर प्रभाकर आगिवला यांच्याकडनं एक हजार रुपयाचा कॅश प्राईज आहे. हा चेंडू खोलवर टप्प्याचा आपण पाहतोय. डायरेक्ट हिट करायचं होतं. थ्रोफेकी चांगली तुम्हाला पाहायला मिळते. खरं तर या ठिकाणी good running between the wicket. एक एक धावेची किंमत भरपूर असते क्रिकेटमध्ये. आणि आपण या मॅचमध्ये आपण जर पाहिलं तर इथून प्रथमतः बॅटिंग करत असताना नागेवाडी हा संघ सुरुवातीला चांगली बॅटिंग राहिली प्रकाश आणि बालचंद्र या खेळाडूची, परंतु त्यानंतर दोन फलंदाज बाद झाले. त्यानंतर थोडंसं कुठल्याही प्रकारच्या ठिकाणी ज्या पद्धतीने बॅटिंग हवी होती ती पद्ध त्या त्या पद्धतीनं बॅटिंग या ठिकाणी पाहायला मिळत नाही. या पुन्हा तर तयार राईट ओव्हर the wicket ना गोलंदाज तयार. यावेळेस आपण पुन्हा एकदा पाहतोय एक धाव कंप्लीट केली आहे. फर्स्ट गलीतून हा चेंडू फरार होत चाललाय बाउंड्री लाईनच्या पलीकडे. मिळतील धावा चार, येईल नशिबाचा चौकार. उमेशसाठी एक सुवर्ण संधी आहे. जर या चेंडूवरती षटकार लगावला तर प्रभाकर आगिवला यांच्याकडनं तुम्हाला एक हजार रुपयाचा कॅश प्राईज दिला जाईल. शेवटचा चेंडू शिल्लक. समोर गोलंदाज अनंताला आपण पाहतोय, फलंदाज उमेश. शॉर्ट ऑफ लेनचा चेंडू होता, समोरच्या दिशेला लॉफ करायचं होता. आपण पाहिलं तर या ठिकाणी एक धाव कंप्लीट आहे आणि एका धावेच्या मदतीनं षटक क्रमांक तिसरं देखील संपन्न झालं. पहिला पूर्वार्ध संपला. पहिल्या पूर्वार्धामध्ये प्रथमतः पहिल्या इनिंगमध्ये बॅटिंग केली आहे ती नागेवाडी संघानं. तीन बाद एकोणचाळीस धावा धावफलकावरती बनवल्या गेल्या. चाळीस धावांचं लक्ष ठेवलंय त्या मेचकरवाडी सॉरी चौधरवाडी या संघाच्या विरोधात. पाहिली पहिला पूर्वार्ध संपला. पहिल्या पूर्वार्धामध्ये बॅटिंग करत असताना नागेवाडी संघ तीन बाद एकोणचाळीस या धावसंख्येवरती जाऊन पोहोचलाय आणि चाळीस धावांचं लक्ष या ठिकाणी ठेवलंय ते खरं तर चौधरवाडी या संघाच्या विरोधात. आणि सेमीफायनल नंबर टू तुम्हाला पाहायला मिळेल सावरेवाडी आणि त्यांच्या अगेन्स्ट लिटिल स्टार धारोळा संघ तुम्हाला पाहायला मिळेल. चला दोन्ही संघाचे कॅप्टन आमच्या टॉस बॉक्समध्ये लगेच यायचं आहे नाणेफेकीसाठी. आपण करूया टॉस, जेथे तुमच्या वाट पाहतील दत्ता आवाड आहे. चला चाळीस धावांचा पाठलाग करायचा आहे या ठिकाणी चौधरवाडी संघाला.
चला आपण याच ठिकाणी आपण पाहिली तर ही स्पर्धा चार दिवस आपण पाहिली आणि चार दिवसांमध्ये अंतिम टप्प्यामध्येही मॅच येऊन टेपली आहे. खरं तर आपण पाहिलं तर सावरेवाडी वांगणी विभागातील एक मोठा संघ आणि तास विभागातील खरं तर लिटिल स्टार धार धारोळा संघ तुम्हाला पाहायला मिळेल, याच्यात मात्र शंका नाही आहे. सेमीफायनल नंबर टू तुम्ही पाहताय आणि टॉप थ्री मध्ये मी म्हणेन मानगाववाडी हा संघ तुम्हाला पाहायला मिळेल. इथे टॉस जिंकलाय प्रथमतः सावरेवाडी टीमनं, डिसिजन पेंडिंग आहे. अरे बाबा चला एकदाशी चला, चाळीस धावा बनवायच्यात. पुढील मॅच देखील तीन षटकांची असेल. गोलंदाज राईट मोर the wicket ना आपण पाहतोय. पहिले षटक टाकण्यासाठी सज्ज झाला राजाला आपण पाहतोय, ज्याने तीन चेंडूवरती तीन विकेट जरी घेतले तरी देखील प्रभाकर आगिवला यांच्याकडे तुम्हाला एक हजार रुपयाचा कॅश प्राईज दिला जाईल, हे लक्षात असू द्या. आपण पाहतो इथून राजा बॉलिंग ट्रॅकवरती आहेत. सलामीवीरची जोडी मैदानाच्या आतमध्ये झाली आहे दाखल. आपण पाहतो या ठिकाणी सावरेवाडी संघाचा डिसिजन पेंडिंग होता, तो या ठिकाणी आम्हाला आमच्यापर्यंत पोहोचवलाय. खरं तर टॉस जिंकला सावरेवाडी टीमनं, प्रथमतः क्षेत्ररक्षण करण्याचा निर्णय घेतलाय आणि बॅटिंगसाठी इन्व्हाइट केलाय ते लिटिल स्टार धारोळ या संघाला. एकोणचाळीस धावांचा पाठलाग करत सलामीची जोडी मैदानाच्या आतमध्ये झाली आहे दाखल. चौधरवाडी या संघाची मोहन आणि त्यांच्या साथीनं दशरथला आपण पाहतोय. चला मॅचला रिदम, मॅचचा मॅचचा रिदम तुम्ही तोडू नका. यावर पहिला चेंडू क्लीन बोल्ड, दांड्या उद्ध्वस्त, फर्निचर डिस्ट्रॉय, फलंदाज होईल बाद. मोहन.
चला आपण पहिलाच चेंडू ते वेगाने टाकला होता, त्रिफळा चित्त दांड्या गोल गेला, परंतु दुसरा चेंडू देखील सुरेख पद्धतीने फेकलाय गोलंदाज राजा. या गोलंदाजांना एकोणचाळीस चाळीस धावांचा पाठलाग करायचा आहे, तर मग प्रत्येक चेंडूवरती आक्रमण करावं लागेल. चौधरवाडी या संघाच्या खेळाडूंना खोलटप्प्याचा चेंडू आपण पाहतोय, स्वतःच्या फ्लो फलतरुण्या पुन्हा एकदा चेंडू अडवला जातोय. आपण पाहिलं तर इथून चांगली गोलंदाजी आज मात्र या ठिकाणी राजाचा पूर्णपणे टाळ्याने गजर होतोय, त्यांचं स्वागत या ठिकाणी केले जातात. खरं तर एक आज मात्र राजानं खरं तर मन जिंकली गेली आहे. तीन चेंडूवरती एकही धाव नाही आहे. फुलर लेनचा चेंडू होता, स्क्वेअर लेग क्रीजन फटका बरोबर चांगला तुम्हाला पाहायला मिळेल. चेंडू दन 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 करत चाळीस धावांचा पाठलाग करत असताना फलंदाज किरणच्या बॅटमधून चौकार. पाहिलं तर स्वतःच आणि संघाचं अकाउंट ओपन करत असताना फलंदाज किरणच्या बॅटमधून एक चौकार जणू आलाय. चार चेंडू फेकले, चार धावा खर्च केला, चाळीस धावांचा पाठलाग करायचा समीकरण उरले आता चौदा चेंडू आणि छत्तीस धावांचा पुढे खेळण्याचा प्रयत्न आपण पाहतोय. लॉंग ऑफला फिल्डर जरूर तुम्हाला पाहायला मिळतील, शतरक्षक होत त्या ठिकाणी एकच धाव आणि एका धावेच्या मदतीने संघाची धावसंख्या जाऊन पोहोचली आहे एक बाद पाच धावा धावफलकावरती. अगदी आपण या चॅम्पियन ट्रॉफ्या जर चा या जर पाचही ट्रॉफ्या आपण पाहिल्या तर अगदी ट्रॉफ्यांच्या प्रेमात पडाव्या अशा ट्रॉफ्या तुम्हाला पाहायला मिळतात. फर्स्ट स्लिप मध्ये टिपली जाईल जाईल फलंदाज होईल बाद. Dasharath back to the pavilion. झालं आणि पहिल्या षटकाच्या अखेरीस धावसंख्या जाऊन पोहोचली आहे. अद्यापि दोन बाद पाच ही धावसंख्या तुम्हाला पाहायला मिळते. आता येणारे बारा चेंडू आणि पस्तीस धावांची आवश्यकता. त्यानंतर आपण पाहतोय गोलंदाज उमेशसाठी देखील तीन चेंडूवरती उमेशसाठी देखील एक सुवर्ण संधी आहे. सन्माननीय यज्ञेश इलेव्हन यांच्याकडनं तुम्हाला एक हजार रुपयाचं कॅश प्राईज दिलं जाईल. अरे नागेवाडीक बराच पैसा आला वाटतंय, काय कोपरं बिपरं ऐकलं काय समजत ना. क्या बस आपण पाहतो शॉर्ट ऑफ लेनचा चेंडू, चांगल्या चेंडूची डिलिव्हरी गोलंदाज उमेशनं.
डॉट बॉलची सांगता समीकरण पुन्हा एकदा चेंज होईल. अकरा बॉल आणि पस्तीस धावा. त्यावेळेस आपण पाहतोय ऑफस्टिकच्या खूपच बाहेर एक्स्ट्रा धावा ठिकाणी ऍड केली जाईल. समीकरण पुन्हा एकदा चेंज झालं. अकरा चेंडू आणि चौतीस धावांची आवश्यकता. पुन्हा एकदा आपण पाहतोय शॉर्ट ऑफ लेनचा चेंडू होता, पण तो फटका एवढा चांगला गॅदर करू शकला नाही. एक एक धावेने मात्र सामना जिंकणार नाही. मी म्हणेन एक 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 धाव जर नागेवाडी टीमनं खर्च केली तर सामना दूर निघून जाईल तो चौधरवाडी या संघांकडून, कारण मोठा फटक्याची सध्या तरी गरज आहे, नितांत गरज आहे. मिस टायमिंग स्ट्रोक झालाय, स्वतःच्या फॉलो थ्रो मध्ये इथे टिपली जाईल जाईल. वन मोर विकेट डाऊन, फलंदाज होईल या ठिकाणी बाद. Sunil back to the pavilion. पाहिला तर इथून षटक क्रमांक दुसरं प्रगतीपथावरती आहे. उमेशला आपण पाहतोय पहिला चेंडू डॉट आला, त्यानंतर एक वाईट पाहायला मिळाला, त्यानंतर आपण पाहिलं तर एक धाव आणि त्याच्यानंतर एक विकेट लगेचच मिळून दिली. हा चेंडू भरपूर वेगाने टाकलाय. गुडलेन स्पॉटचे चेंडू कधी टाकले जातात तर कधी ब्लॉकांचे चेंडू टाकले जातात तर कधी खरं तर डीपचे चेंडू देखील टाकले जातात. तीन चार व्हेरिएशन, तीन चार पद्धतीने चेंडू व्हेरिएशन करून देखील देखील टाका चेंडू टाकले जातात. फुलर लेनचा चेंडू होता, पण पाहतोय अलॉंग the कार्पेटनं फक्त एकच धाव आली. मी म्हणेन सामना थोडासा दूर निघत चाललाय, कारण अद्याप सात चेंडू आणि बत्तीस धावा बनवायच्यात अजूनही जिंकण्याकरिता. धावसंख्या फक्त सिंगल ही धावसंख्या तुम्हाला पाहायला मिळते. तीन बाद आठ ही धावसंख्या तुम्हाला पाहायला मिळते. अजूनही या षटकातील शेवटचा चेंडू शिल्लक आहे. आपण पाहतो पुन्हा एकदा पाहतोय अलॉंग the कार्पेटनं बालचंद्र बॉल खाली भरपूर वेगाने चांगली फील्ड आणि एकच धाव, पण शेवटचं षटक बालचंद्रचं देखील असेल.
सहा चेंडू आणि आता एकतीस धावांची आवश्यकता आहे. चला मास बेडअप करा पंच. चला या ठिकाणी आम्हाला मोबाईल एक सापडलाय, आपली ओळख पटवा आणि घेऊन जा. चला ज्यांचं आडनाव मला वाटतं चौधरी आहे, सरनेम त्यांचं चौधरी आहे, त्यांचा A T M R J Chaudhari आणि आर जे चौधरी एका व्यक्तीचा आम्हाला मोबाईल सापडलाय आणि त्यांचा एक ए टी एम देखील त्या मोबाईलमध्ये आहे. त्यामुळे तुमची ओळख पटवा आणि घेऊन जा. वन प्लसचा मोबाईल आहे मित्रांनो, वन प्लसचा मोबाईल आहे. आर जे चौधरी त्यांचा ए टी एम देखील आहे, वन प्लसचा मोबाईल आहे. परंतु मोबाईल आम्ही देण्यापूर्वी तुमचा I D check करू, त्यानंतर तुमच्या हातात मोबाईल सुपूर्द करू. फुलर लेनचा चेंडू होता, आपण पाहिलं तर मिस टायमिंग स्ट्रोक झाल्यात आणि आणखीन एक चांगला झेल या ठिकाणी टीपला जातो. वन मोर विकेट डाऊन, फलंदाज बाद. संधी तीन चेंडूवरती तीन विकेट आले तर प्रभाकर आगिवला यांच्याकडनं तुम्हाला दोन हजार रुपयाचं कॅश प्राईज दिलं जाईल. हे बाबा पहिलं पैसे जमा करणं आमच्या पाठ नोपटी घालाल नाही, इकडून आमचा काढा कसं आहे मा मगापासून बडबडी तू. तीन चेंडूवरती तीन विकेट आले तर बालचंद्रसाठी दोन हजार रुपयाचा कॅश प्राईज आहे. खोल टप्पाचा चेंडू समोरच्या दिशेला मोठी गॅप आपण पाहतोय आणि शेवटच्या क्षणाला what a performance. Fielding इतकी चांगली आहे नागेवाडी संघाची की जणू काही चांगले चेंडू अडवले जातात. चला ही इनिंग संपल्यानंतर आपण मोबाईल सुपूर्द करू, त्या अगोदर त्यांची आपण I D check करू. हा चेंडू आपण पाहतोय, बालचंद्रला आसमान दाखवला शेवटच्या चेंडूवरती. परंतु एकच सांगेन, राजकारणामध्ये म्हटलं जातं ना, वेळ गेली सत्ता गेली आणि कार्यक्रम संपला, असं देखील म्हणावं हरकत नाही. या ठिकाणी मी म्हणेन चौधरवाडी हा संघ खरं तर पराभूत झालाय आणि टॉप थ्री मध्ये जाऊन पोहोचलाय तो नागेवाडी हा संघ तुम्हाला पाहायला मिळेल. टॉप थ्री मध्ये दोन संघ.